छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन अचलपूर तालुक्यातील पथरोटमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आपण जर बघितलं तर अचलपूर तालुक्यातील पथरोट येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिरामध्ये प्रमुख उपस्थिती आमदार केवलरामजी काळे हे उपस्थित होते. सोबतच केवलरामजी काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिरामध्ये अनेकांच्या समस्या ऐकून घेत त्या समस्यांचं निराकरण केलं. यावेळी या शिबिरामध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोबतच आपण जर बघितलं तर जनतेने समस्या मांडून केवलराम काळे यांनी त्या समस्या ऐकून घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन ठिकठिकाणी केले जात आहे व जनतेच्या समस्या ऐकून घेत शासन त्यावरती निराकरण करत आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया पाहूया.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज पथरोड येथे, अचलपूर तालुक्यातील पथरोड येथे आज महाराजस्व अभियान आणि छत्रपती शिवाजी महाराज अभियान आणि समाधान यामध्ये होणार आहे. सर्व सर्व नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत या सर्व तक्रारीचा निराकरण पथरोड येथे या शिबिरामध्ये होणार आहे. मात्र आता इथे किती लोकांच्या समस्या इथे सोडवल्या जातात हे पाहणे गरजेचं आहे आणि संपूर्ण तालुक्यातील पदाधिकारी आणि कर्मचारी इथे संपूर्ण हजर राहणार आहे. यामध्ये आमदारसुद्धा हजर राहणार आहे. आपण पुढील आढावा सहारा समाजच्या माध्यमातून देणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी महसूल मार्फत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व महाअभियान सुरू केलेलं आहे. आणि या त्यांचा उद्देश हा आहे की सर्व प्रत्येक लाभार्थ्यांना महसूल विभाग हो का पूर्ण विभाग असो, शासनाचे जितके विभाग आहेत त्या विभागाचे सर्व लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे, एकाच ठिकाणी त्यांना लाभ मिळावा हा त्यांचा उद्देश आहे.
तर भैया, आज आपण पथरोडात कार्यक्रम आयोजित केला, याच्यानंतर आणखी काही ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन आहे का आपलं?
ठिकठिकाणी याचे आयोजन होत आहे. जिथं जिथं लोकांची आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे तिथे तिथं ज्याची अभियानाची मागणी होत आहे तिथं आम्ही सुरू करतो.
भैया, सर्वात मोठा प्रश्न असा आहे की आता शेतकऱ्यांचे खाते लॉक झालेले आहेत. आताच आपण नुकतंच सांगितलं आणि मी 2 दिवसापासून लगातार बातम्या टाकून राहिलो. बावनकुळे साहेबांसोबतही बोललो मी, मग त्यांच्या PA सोबत बोलणं झालं. आता प्रवीण तायडे यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी सांगितलं तहसीलदार साहेबांनी मी सांगितलेलं आहे, त्यांनी अर्ज करायला सांगितले. मात्र अजूनपर्यंत जे शेतकरी चालले आहेत ते त्यांना आजारासाठी पैसे पाहिजे होते, त्यांचे 1.5 लाख रुपये खात्यात आहेत, मात्र त्यांना 1 रुपया मिळाला नाही आणि त्यांनी पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यानंतर मी बातमी टाकली. आता याच्यावर आपण काय सांगाल? अजून बँकेचे मॅनेजर सुद्धा इथं आलेले नाही.
बरेच शेतकऱ्यांचे मला फोन आलेले आहे की ते बँकेनं कास्तकारांचे खाते बंद केलेले आहेत. त्याचे मला बरेच शेतकऱ्यांचे कार्यकर्ते मला फोन आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये मी वरिष्ठ आमचे मंत्री महोदय यांच्याशी मी बोलणी करून जे बँकेचे मोठे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोलू आणि त्यांच्यासोबत समस्या निवारण करू. ठीक आहे.
आज राजस्व अभियानमध्ये अनेकांच्या समस्यांचे निराकरण होण्यासाठी ते राजस्व अभियान इथे राबवलेलं आहे. यामध्ये राशन कार्ड सुद्धा आहेत आणि साहेब आपल्या इथे जवळपास 3300 कार्ड हे बंद केलेले आहेत शेतकऱ्यांचे कार्ड म्हणून. मात्र त्यामध्ये जे गरीब जे लाभार्थी आहेत, ज्यांच्याकडे शेती नाही, त्यांचे सुद्धा खाते म्हणजे जे कार्ड आहेत ते कार्ड बंद पडलेले आहेत, त्यांना अनाज मिळत नाही. काय सांगाल साहेब या?
शेतकरी योजना जी होती तर ती सद्यस्थितीत थांबवण्यात आलेली आहे, परंतु याच्यामध्ये जे काही लाभार्थी होते त्या गरजू लाभार्थी जे आहेत त्यांना इतर योजनेमध्ये आपण समाविष्ट करतो आहोत. जे खरोखर पात्र आहेत अशा पात्र लाभार्थ्यांनी जर आपल्याकडे उत्पन्नाचे पुरावे आणि इतर सगळे तपशील लावून अर्ज सादर केला तर त्याच्यामधले काही लाभार्थी अन्न सुरक्षा योजनेमध्ये आपल्याला समाविष्ट करता येतील.
मी अनेकदा साहेब अशा लाभार्थ्यांचे कागदपत्र दिलेले आहेत, मात्र अद्यापर्यंत चालू झाले नाही.
या दोन गोष्टीमध्ये मी जसं अगोदरच सांगितलेलं आहे की दोन गोष्टीमध्ये फरक करता येईल. आपण खरोखर त्या योजनेमध्ये पात्र लाभार्थी म्हणून आहेत का आणि आपली इच्छा काय आहे? आपली इच्छा ही वेगळी असू शकते, परंतु आपण खरोखर पात्र असताना जर आपल्याला लाभ मिळत नसेल तर मग मात्र ती वेगळी गोष्ट आहे. आज देखील मी या सूचना दिलेल्या आहेत की पात्र लाभार्थींनी आपापले काही डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट सादर केले तर निश्चितपणे त्याचा विचार करण्यात येईल.
सोबत भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष आहेत, या कार्यक्रमाचे आयोजकमध्ये ते सुद्धा आहेत आणि त्यांनी इतकं मोठं कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात काय सांगाल या संदर्भात निकाली कार्यालयांच्या सर्वांचे प्रश्न?
या ठिकाणी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार एक 100 दिवसाचा कृती कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला त्यांनी दिला आणि त्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न वेळेत मार्गी लागावे आणि लोकांना एका छताखाली सर्व सुविधा मिळाव्या यासाठी प्रशासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हे कार्यक्रम महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून आयोजित केले जात आहेत आणि सर्वसामान्य लोकांचा, जनतेचा त्याला एक प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. त्याचं कारण असं आहे की त्यांना वेळेत त्यांच्या समस्या एका छताखाली सर्व विभागातल्या समस्या या ठिकाणी निराकरण केल्या जाते. त्यामुळं जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हे प्रशासन, हे शासन, हे राज्यकर्ते किती प्रामाणिक प्रयत्न करतायत हे यातून दिसते आणि निश्चितच याचा लाभ सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणावर होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान समाधान शिबीर इथं आयोजित केलेलं आहे. आपल्यासोबत पथरोड ग्रामपंचायतचे उपसरपंच अतुल वाट तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अतुल वाट हे जुळलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल या शिबिरामध्ये किती लोकांच्या समस्या सोडल्या जाणार?
जेमतेम आताच 11 वाजता हा कॅम्प चालू झालेला आहे. सन्माननीय आमदार केवलरामजी काळे यांच्या नेतृत्वात केंद्र त्यांच्या अध्यक्षतेखाली आज ह्या कार्यक्रम साहेब थोडे बाहेर गेले होते, त्यामुळे थोडा वेळ झाला आहे, परंतु त्यांनी या कामाला सुरुवात करून दिलेली आहे, सुरुवात करायची परमिशन दिली. आज इथे जवळपास जे ग्रामीण स्तरावर लोकांच्या अशा राशन कार्ड, रोड संबंधी समस्या, आपले जे दलित वस्ती जे रस्ते वगैरे जे काही आहेत त्या संदर्भात ज्या समस्या आहेत त्या सर्वांशी जे काही असतील त्या पूर्ण मांडून त्या क्लिअर करण्यासाठी किंवा त्यांची समस्या दूर करण्यासाठी आज इथे हे कॅम्प घेण्यात आलेला आहे. आज जवळपास मला वाटते आतापर्यंत जवळपास 200-300 लोकांच्या समस्या सध्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. तर असे ह्या जवळपास कॅम्प जोपर्यंत लोकांच्या समस्या आहेत आज संध्याकाळ किंवा 4-5 वाजेपर्यंत जे पण चालेल समस्या सॉल्व्ह होईपर्यंत जवळपास आज कॅम्प सुरू राहणार. इथे जवळपास आपले येथील SDO साहेब बळवंतरावजी अरखराव, तहसीलदार गरकर साहेब सुद्धा उपस्थित आहेत आणि ते सुद्धा समस्या निराकरण करण्यासाठी हे मदत करतील अशी आशा आहे.
महाराजस्व अभियानमध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान अभियान या अभियानामध्ये अन्य प्रत्येक डिपार्टमेंटचे सर्व स्टॉल लागलेले होते आणि यामध्ये वन विभाग असो, कृषी विभाग असो, स्थानिक सार्वजनिक बांधकाम विभाग असो, सामाजिक वनीकरण असो किंवा बालविकास महिला मंच हे असो, आरोग्य विभाग असो, सर्व डिपार्टमेंटचे इथे स्टॉल लागलेले आहेत आणि ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या एकाच ठिकाणी याच ठिकाणी सोडवण्यात याव्या यासाठी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान समाधान शिबिर इथं आयोजित केलेला होता आणि या शिबिरामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचे कर्मचारी आणि यामध्ये तहसीलदार, SDO, BDO सर्वच आणि आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनात इथं शिबिर संपन्न झालेलं आहे आणि अनेक समस्या इथं निराकरण होण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि यासाठी सर्व अधिकारी स्टॉल लावून बसले आहेत. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.